गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वारकरी संप्रदायाने जात वर्ण भेद नाकारत विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या विचारांचा वसा घेत वाटचाल सुरू ठेवली आहे. त्यामुळेच साऱ्या जगात वारकरी संप्रदायाबद्दल कमालीची आपुलकी निर्माण झाल्याचं दिसून येतं आणि संतांनी आपल्या अभंगातून केलेले प्रबोधनही आजही जगात श्रेष्ठ गणलं जात आहे. याच वारकरी संत परंपरेतील संत चोखामेळा यांचे चरित्र तर अद्भुत आहे. आज वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं पंढरपुरात संत तुकाराम भवन येथे संत चोखामेळा यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्या हस्ते समाजातील दुर्लक्षित वंचित घटकातील महिलांना साडी वाटप करण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज पाटील यांनी संत चोखामेळा यांच्या जीवन चरित्राच्या माध्यमातून वारकरी साहित्य परिषद वारकरी संप्रदायातील समतेच्या संदेशाची महती गावोगावी पोहोचावीत असल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर राज्यभरात गावोगावी महिलांनी हरिपाठ मंडळे स्थापन केली जाणार आहेत. तसेच प्रत्येक जिल्ह्यात साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला जाणार असल्याचं म्हटलंय. तर प्रमुख अतिथी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आपल्या मनोगतातून संत चोखामेळा यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं वारकरी साहित्य परिषद राबवित असलेल्या उपक्रमांची प्रशंसा केली आहे. यावेळी वारकरी साहित्य परिषदेचे विविध पदाधिकारी व महाराज मंडळी तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मोफत साडी वाटप असल्याने महिलांचीही मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं.
माझ्या कानामध्ये घुमत असतो चोखोबांच्या श्लोकांचा सूर. माझ्या कानामध्ये घुमत असतो चोखोबांच्या श्लोकांचा सूर, पण मी कधीच राहणार नाही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून दूर. तर आज चोखोबांच्या जयंतीच्या निमित्तानं वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आणि माझे अत्यंत जवळचे मित्र, मराठा समाजाचे असले तरी दलितांच्या बद्दल मनामध्ये अत्यंत सहानुभूती ठेवणारे अशा पद्धतीचे आमचे मित्र सहकारी विठ्ठल पाटील यांनी आजचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 299वी जयंती आहे आणि मी आज नगर जिल्ह्यामधल्या चौंडीमध्ये होतो. मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. प्राध्यापक राम शिंदे यांनी तो कार्यक्रम ठेवला होता आणि त्या ठिकाणी जशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, त्या महिला असूनही त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी त्यांना गादीवर बसवलं आणि जवळजवळ 300 वर्षापूर्वी, म्हणजे 299 वर्षापूर्वी त्यांचा जन्म झाला 1925ला आणि 1995ला त्यांचं निधन झालं होतं. त्यांचा राज्यकारभार अत्यंत उत्कृष्ट होता. महिलांच्यासाठी सामाजिक न्याय देणारी त्यांची भूमिका होती. बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी उद्योग सुरू केले पाहिजेत अशा पद्धतीचा त्यांचा प्रयत्न होता. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. आणि त्या जयंतीच्या निमित्ताने मी चौंडी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आलो होतो आणि विठ्ठल पाटील यांचा आग्रह होता की मी पंढरपूरमध्ये आलं पाहिजे. त्याप्रमाणे आज पंढरपूरमध्ये चोखोबांच्या जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम हा वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने ठेवलेला आहे आणि महिला बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आहे. चौंडीचा कार्यक्रम हा थोडा उशिरा सुरू झाला आणि आपल्याला बऱ्याच वेळापासून या ठिकाणी महिलांना थांबावं लागलेलं आहे. त्यामुळे मी काय या ठिकाणी फार बोलणार नाही, पण या ठिकाणी आमचे रिपब्लिकन पक्षाचे Maharashtra चे अध्यक्ष राजा सरवदे मंचकावर उपस्थित आहेत. राज्याचे नेते सुनील सर्वगौड, जिल्ह्याचे अध्यक्ष सोमनाथ भोसले, जितेंद्र बनसोडे, कीर्तिपाल सर्वगौड, संतोष पवार आणि इतर सगळे रिपब्लिकन पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. कुमार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी महंत सतीश महाराज, आवटे महाराज, हरिभक्त परायण श्रीहरी शौर्य महाराज, उस्मानाबाद जिल्हा, राजेश्वर महाराज पांचाळ, नांदेड जिल्हा, गुळवे महाराज दक्षिण नांदेड जिल्हा, श्रीधर महाराज धुमाळ, लातूर जिल्हा, राजेश्वर महाराज धपाटे, बीड जिल्हा, हरी महाराज नामदेव महाराज हे आपले हरी महाराज जे आहेत ते नामदेव महाराजांचे वंशज आहेत आणि आमचे कीर्तिपाद हे तुकोबांचे वंशज आहेत. याच पद्धतीने विनोद महाराज जोशी देगलूर असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि चोखा मेळा जे होते, चोखोबा जे होते, ते दलित समाजामध्ये जन्माला आलेले चोखोबा होते. पण साऱ्या संतांनी जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका समतेची भूमिका आहे. सर्व संतांनी आपले जे विचार मांडलेले आहेत ते माणसांना जोडणारे विचार मांडलेले आहेत. माणसाच्या मनातला अहंकार काढणारे त्यांचे विचार आहेत. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हे सांगणारे त्यांचे विचार आहेत. अनेक दुष्ट चालीरीतीपासून आपण अलिप्त राहा हे सांगणारा त्यांचा विचार आहे. एक दुसऱ्याला आदर करा अशी भूमिका मांडणाऱ्या अनेक संतांनी या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे. संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, संत नामदेव असतील, संत चोखामेळा असतील, अशा अनेक संतांनी अत्यंत चांगली भूमिका मांडली. आणि या विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी सगळ्या Maharashtra तून आणि देशभरातून लोक येतात. मला या ठिकाणी 2 वेळेला या भागाचा खासदार होण्याची संधी मिळाली. या पंढरपूर लोकसभा क्षेत्रातल्या तमाम लोकांनी मला, मी या भागामध्ये तसा मी सांगली जिल्ह्यातला आहे, विठ्ठल पाटील आणि माझा जिल्हा एकच आहे. ज्यावेळी मी Maharashtra सरकारमध्ये मंत्री होतो त्यावेळेला विठ्ठल पाटील यांनी अनेक ठिकाणी बुद्ध मंदिराचे उद्घाटन केलेले आहे. सरकारचा फंड आणून दलित समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये बुद्ध मंदिर बांधलेली आहे. आणि त्यामुळं आपण सर्वांनी आपल्या मनातले जे चांगले विचार आहेत ते चांगले विचार दुसऱ्यांना देऊन आपण समाज परिवर्तन करणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक संतांनी ही भूमिका मांडलेली आहे. संत जे होते ते संतांनी सगळं आयुष्य जे आहे ते आपल्यासाठी खर्च केलेलं आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की आषाढी एकादशीला आळंदी आणि देहू रोडवरून ज्ञानेश्वरांची पालखी, तुकारामांची पालखी, या पालख्या या ठिकाणी येतात आणि लाखोच्या संख्येने लोक त्यामध्ये सामील झालेले असतात. अत्यंत त्या श्लोकामध्ये कुटुंब बुडालेले अशा पद्धतीचे सगळे आपले वारकरी असतात आणि अशा वारकऱ्यांना आपण शुभेच्छा देत असतो. जगभरातले सगळे पत्रकार या आषाढ एकादशीच्या या यात्रेमध्ये असतात आणि मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येने लोक इथं पंढरपूरवरून पोहोचतात. तर आज या ठिकाणी चोखोबा यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज काही महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळं मी आपला काही फार वेळ घेणार नाही, पण मी सामाजिक न्याय खात्याचा मंत्री म्हणून विठ्ठल पाटील यांना एवढंच सांगतो की नशामुक्तीसाठी राज्य सरकार भूखंड आहे, भूखंड आपली ते संस्था जर त्या पद्धतीने काम करणार असेल तर मुख्यमंत्र्यांना सांगू आपण आपल्या या संस्थेसाठी नशामुक्ती अभियान हे आमच्या भारत सरकारच्या मंत्रालयाचा एक कार्यक्रम आहे. नशामुक्त अभियान जे आहे हे भारताच्या 272 जिल्ह्यामध्ये आम्ही राबवण्याचा निर्णय घेतला आणि 272 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नशामुक्ती आम्ही केलेली आहे. नशा करणं म्हणजे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करण्यासारखं आहे. नशा करावी, परंतु ती नशा एकदम अनलिमिटेड असता का कामा नये. लिमिटेड असणारी नशा ठीक आहे, तरी सुद्धा नशेपासून आपण वेगळं राहिलं पाहिजे. नशेमुळं आपलं शरीर पूर्णपणे खराब होतं, नशेमुळं आपलं कुटुंब खराब होतं, त्यामुळं नशेपासून आपण वेगळं राहिलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. वारकरी साहित्य परिषद जी आहे त्यांनी हे काम हातामध्ये घ्यावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या अशा पद्धतीची मोहीम जी आहे ही सुरू केली पाहिजे, त्यासाठी त्यांनी काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी चोखोबांना मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणून, नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांचं स्मरण करतो आणि विठ्ठल पाटील यांना विनंती करतो की 11 महिलांना साड्या वाटायच्या आहेत, त्या ताबडतोब आपण 5 मिनिटामध्ये वाटू. मला पुढच्या कार्यक्रमाला मुंबईला पोहोचायचं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ न घेता आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय Maharashtra, जय चोखोबा.
पंढरपूर येथे संत चोखोबांच्या पुण्यतिथीनिमित्त वारकरी साहित्य परिषदेने चोखोबांच्या पुण्यतिथीनिमित्त हा उपक्रम घेण्याचा ठरवला. आठवले साहेब, 15 सालापासून संत चोखोबा, दुर्दैवानं आता समाजामध्ये थोडीशी वाईट परंपरा प्रथा आलेली आहे की लोक संतांनाही जातीत गुंतवून ठेवतात, परंतु चोखोबांचे जातीतले सर्व लोक बुद्ध धर्मात गेल्यामुळं असे लोकांना वाटलं की हे त्यांच्याच वंशज आणि त्यांच्याच जातीतल्या लोकांनी साजरी केली पाहिजे. हे ज्यावेळी माझ्या लक्षात आलं त्यावेळी मी संत चोखोबांची पुण्यतिथी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं साजरी करण्याची ठरवली. त्यांची गाथा जी आहे, त्यांचे जे अभंग आहे त्याचं प्रकाशन केलं, Maharashtra भर वाटलं आणि हा पहिला कार्यक्रम मी मंगळवेढा इथं घेतला. आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मंगळवेढ्याच्या तिथं आज तो टीक लागलेला आहे. आपल्याला पंढरपूर या भुवैकुंठाच्या ठिकाणी संत चोखोबांचा आणि त्यांच्या विचारांचा वारसा सुरू झाला पाहिजे, त्याचा उदो झाला पाहिजे. संत नामदेवांना दृष्टांत देऊन पांडुरंगाने सांगितलं की मंगळवेढ्याची वेस बांधत असताना बुलढाणा जिल्ह्यातून मजुरीसाठी आलेले, पण नामदेवांच्या परिवारातील संत जनाबाई असतील, संत चोखोबा असतील, हे संत चोखोबा वेश बांधत असताना ती वेश ढासळली आणि त्या वेशीत अनेक लोक गाडले गेले, त्यात चोखोबाई आणि गाडले गेले. तर भक्त नामदेवांना विठोबाने सांगितलं की माझ्या चोखोबाची हाडं आणा आणि माझ्या मंदिरासमोर समाधी करा. तर त्यावेळी त्यांनी विचारलं की एकट्या हाडा तुम्ही कसं ओळखू? त्यावेळी नामदेवांना सांगितलं की जी हाडं कानाला लावल्यानंतर माझा नामघोष ऐकायला येईल ती हाडं चोखोबाची समजा, आणि अशी हाडं शोधून ती आणून चोखोबांची समाधी 13व्या शतकामध्ये मंदिराच्या समोर चोखोबांचं दर्शन झाल्याशिवाय विठोबाचं दर्शन होत नाही, अशा पद्धतीनं चोखोबांचा सन्मान 13व्या शतकामध्ये वारकरी साहित्य परिषद संप्रदायाने केलेला आहे. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या भूमिकेतून वारकरी संप्रदाय काम करत असताना त्याची प्रसिद्धी दिलेली आहे. आणि मग या संत चोखोबांच्या बाबत आम्ही पंढरपूरमध्ये दिंडी सोहळे घेतले, अन्नदान घेतलं आणि ह्यावेळी आम्ही ठरवलं.
की संत चोखोबांच्या ज्या विचाराचे पाईक असलेल्या किंवा त्यांच्या ज्या समाजात होत्या अशा किंवा तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे जे का रंजले गांजले त्याशी म्हणे तो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा, या भूमिकेतून ज्या आमच्या पंढरपूरमध्ये चोखोबांच्या वंशातील महिला भगिनी आहे किंवा नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी असतील किंवा मंदिरमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी असतील, त्यांना चांगल्या दर्जाच्या पैठणीच्या साड्या देऊन त्यांचा सन्मान करायचा ही भूमिका वारकरी साहित्य परिषदेने घेतली. आणि या चोखोबांच्या विश्वस्त असलेले त्या ट्रस्टचे प्रमुख सर्व साहेबांचा मुलगा वकील आहे, अत्यंत सोज्वळ आहे, त्याच्याशी मी बोललो. गहिनीनाथ औशीकर साहेब मंदिर समितीचे सहअध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बोललो. इथल्या आणि कार्यक्रम करायचं ठरवलं आणि हा कार्यक्रम आपल्याला विनंती केली आणि मी आपले कसे आणि किती ऋण मानायचे आणि धन्यवाद द्यायचे माझ्याकडे शब्द नाही, कारण तुम्ही इतक्या कुठून कुठून येऊन मुंबईत येऊन पुन्हा आमच्या कार्यक्रमाला यायचं म्हणून चौंडीला जाऊन अहिल्यादेवींचा कार्यक्रम करून आणि बाहेर इथं आला, हे खऱ्या अर्थानं तुमचे वारकरी संप्रदायाबद्दलची असलेली अस्मिता, चोखोबांच्या बद्दल असलेली भावना इथं दिसते. त्याबद्दल सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात आठवले साहेबांचं स्वागत करूया. आणि अशा पद्धतीनं वारकरी साहित्य परिषद Maharashtra त आपण पहिल्या संमेलन होता, आता 12 संमेलन आमची पूर्ण झाली. पुण्यातील तपपूर्तीनिमित्त ज्ञानोबा तुकोबांच्या दिंड्यांचा मुक्काम 1 जूनला आहे आणि त्या दिवशी सुद्धा आम्ही आपल्या हस्ते, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते ज्या कोणी दिंड्या आहेत त्या सर्व दिंड्यांचा सन्मान पुण्यामध्ये घेणार आहोत, तर त्याही याला आपण वेळ दिलेला आहे. आणखी एक आपल्याला मी सांगू इच्छितो की तुम्ही आम्ही विचाराने एकत्र वेगवेगळ्या चळवळीत असू पण एका विचाराने मिसळलेली मंडळी आहोत. मी Maharashtra मध्ये संपूर्ण गाव तिथं महिला हरिपाठ मंडळ करण्याचं काम हातात घेतलेलं आहे. आमच्या 350 तालुक्यात 20,000 गावात वारकरी साहित्य परिषदेची शाखा आहे. गाव तिथं महिला हरिपाठ मंडळ करतोय. 40,000 गावामध्ये एका कलरच्या साड्या आम्ही महिलांना आमच्या हरिपाठच्या देतोय, टाळ विणा पखवाज देतोय. आणि या पद्धतीनं आम्ही Maharashtra मध्ये मुलांच्यावर आणि मुलींच्यावर मुलांच्यावर आणि मुलींच्यावर चांगल्या पद्धतीचे संस्कार व्हावेत म्हणून Maharashtra मध्ये मुला मुलींच्यावर लहान चांगले संस्कार व्हावे, भेदाभेद नको, जाती धर्म नको, चांगले विचार असावे, राष्ट्रीय सामाजिक बांधिलकी असावी, या विचारांना त्यांच्यावर संस्कार व्हावेत म्हणून आम्ही संत साहेब हे जे संत साहित्य संमेलन घेतो तसं महिला हरिपाठ मंडळ आता Maharashtra त सुरू करतोय आणि या महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून मुला मुलींच्यावर संस्कार करतो आणि चांगला समाज निर्माण करतो. या प्रसंगी मी आपला वेळ घेत नाही. बऱ्याच भगिनी आल्या, त्यांना कर्तव्यावर जायचं असल्यामुळे गेल्या, यांच्या ड्युटी असतात सकाळ संध्याकाळ, म्हणून मी आपल्याला म्हणत होतो, पण आपले बरोबर होतं, एवढ्या लांबून थकून आल्यानंतर थोडं 5 मिनिटं फ्रेश होऊन साहेबांना यायचं होतं. तर मी एवढंच आपल्याला एक आजही आपण केंद्राचे मंत्री महोदय, राज्यातले किंवा देशातले नेते आहात, आपल्या शब्दाला किंमत आहे. मी अशी आपल्याला एक सर्वांच्या आवटे महाराज वर या, महाराज वर या, वर या, जागा करतात या वर प्लीज. आज आमच्या वारकरी संप्रदायाचे फटकरी मंडळी आषाढी वारीच्या तयारीत असल्यामुळं याची इच्छा असूनही ते सगळे ते खालच्या खुर्च्या आणून द्या रे. 400 बाकीचे सेवक कुठे आहेत सगळे? प्रभाकर 400 वर्षापासून या दिंड्या एकत्र येऊन देहूपासून आणि आळंदीपासून आवटे महाराज, महाराज इकडे या, इकडे या ना हरी महाराज, आवटे महाराज इकडे या, आवटे महाराज बसा तिथं बसा. तर ह्या ज्या दिंड्या येतात साहेब 400 वर्षे, 400 वर्षापासून या दिंड्या येतात, यातून समाजाला एक चांगला मेसेज जातो. सामाजिक न्याय खात्याचे आपण भारताचे मंत्री आहात, 18 कोटी रुपये सामाजिक न्याय खात्याचे व्यसनमुक्तीसाठी पडून असतात, ते कोणीही असं गल्ला मारून जातात. काहीतरी चुकीची सांगणाऱ्या एका व्यक्तीला 12 कोटी रुपये दिले, तर त्या दिंड्याच्यासाठी 50,000 रुपये एका दिंडीला दिले तर Maharashtra त एक 2000 दिंड्या असतील, 10 कोटी रुपये मध्ये Maharashtra तले ह्या ज्या 2000 दिंड्या आहेत, सर्व दिंड्या निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम ह्या दिंड्यांना जर पैसे दिले तर हे ग्रामीण भागातून येणारे शेतकरी कष्टकरी एक आनंद लुटण्यासाठी येतात. लावणी मृदुंग सुमिता घोष शेवू ब्राह्मण आवडीने या भूमिकेतून येतात आणि त्या भूमिकेतून येणाऱ्या या सर्व मंडळींना श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की. मी एक संत तुम्ही तुम्हाला नाही, एक दिवस पावसामध्ये जेका रंजले गांजले त्याशी म्हणे तो आपुले तोची साधू ओळखावा. भर पावसामध्ये ह्यांच्या घरापाशी, ह्यांच्या घरावर अपंग आंधळ्या लोकांचा मोर्चा आला. मोर्चा आल्यावर कर्तव्य काय प्रवीण मोरे यांचं की साहेब आपल्या घरावर मोर्चा आलाय आणि पाऊस पडालाय. साहेबांनी त्यांच्या जवानीच्या भाषेमध्ये त्याला सांगितलं की पहिला त्यांना घरी आत घ्या, चहा वडापाव मागवा, मग मोर्चा मी आल्यावर बघू. तर अशा पद्धतीनं हे अंतकरण सामान्य माणसासाठी तळमळणार आहे आणि आपण या कार्यक्रमाला आला. या वारकरी साहित्य परिषद आपली ऋणी आहे आणि असंच हे हृदय ते हे हृदय नातं ठेवूया एवढी भावना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.